कुडकुडणाऱ्या थंडीमध्ये इडली तर खावीशी वाटते, पण इडलीचं पीठ जे आहे ना ते फॉर्मेंट होत नाही किंवा जशी पाहिजे ना तशी स्पॉन्ज त्या इडलीला येत नाही, जाळी येत नाही, असे एक नाही अनेक प्रश्न असतात. तुमच्या अनेक प्रश्नावर आहे ना एकच उत्तर घेऊन आलेली आहे. आणि ही तर बघू शकताय मी इडली बनवलेली आहे आणि तीही इतकी स्पॉन्ज इडली झालेली आहे, मिनी इडली बनवली आहे. त्याचबरोबर आहे ना इथं थंड इडलीसुद्धा बनवली आहे. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनं याच्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी चटपटीत पोडी चटणी आणि त्याचबरोबर पीनट चटणी अगदी उडपी स्टाईल. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तुम्हाला सुद्धा कुडकुडणाऱ्या थंडीमध्ये अगदी झटकीपट आणि मस्त असा चटपट नाश्ता करायला आवडतो का? चला तर माझी ही ट्रिक वापरून तुम्ही सुद्धा अगदी झटपट आणि फटाफट हा नाश्ता बनवू शकता. तर त्यासाठी ना इथं एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये आपल्याला रेशनचा तांदूळ घालायचा आहे. तर इथं 2 कप रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडं जर इडलीचा तांदूळ असेल ना तो सुद्धा घालू शकता. 1 कप पोहे घातलेले आहेत आणि रेशनचा तांदूळ खूप खराब असतो, घाण असती, म्हणून आहे ना शक्यतो आहे ना 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे ना इडली मस्त अशी पांढरी शुभ्र होते. आता 2 ते 3 पाण्याने धुतल्यानंतर आहे ना मग तुम्हाला दाखवते की हा तांदूळ कितपत असा स्वच्छ निघालाय तो. तर हे बघा 2 ते 3 पाण्याने चांगला धुवून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये ना पाणी घालून घेते आणि सगळा तांदूळ आहे ना एकत्र करून घेते, म्हणजे एकसारखा असा तांदूळ भिजला जाईल. आता यामध्ये ना अगदी चिमूटभर मी मेथीचे दाणे घातलेले, 2 चमचे ना इथं मी शाबूचं तांदूळ घातलेले. शाबूच्या तांदळामुळे काय होतं ना इडली मस्त अशी लवचिक होते. सगळं आहे ना किमान 3 ते 4 तास तरी भिजलं गेलं पाहिजे. तर इथं आहे ना पोडी चटणी बनवूया आणि याला आहे ना काही ठिकाणी बघा गन पावडर सुद्धा म्हणतात. तर त्यासाठी ना समप्रमाणामध्ये चण्याची डाळ आणि उडदाची डाळ घेतलेली, पांढरी उडदाची डाळ, आणि मस्त आहे ना यातनं खमंग सुवास येईपर्यंत या डाळी भाजून घ्यायच्यात. डाळींचा जो कच्चापणा असतो ना तो शक्यतो काढून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे ना या पोडी चटणीला आहे ना चव आणि त्याचा सुगंध जर म्हणाल ना अगदी खमंग असा सुगंध येतो. तर बघा हलकीशी आहे ना डाळ भाजून झालेली आहे. आता याच्यामध्येच आहे ना मी पांढरे तीळ घालून घेणार आहे, कारण पॅनसुद्धा गरम आहे आणि डाळीसुद्धा छान अशा भाजलेल्या आहेत, त्याच्यामुळं तीळ भाजायला जास्त वेळ लागणार नाही आणि तीळ आहे ना तडतड उडून अगदी गॅसवर पसरणार सुद्धा नाही.
तर हे छान असं भाजून झालेले. एका साईडला मी डिश ठेवलेली आहे आणि या डिशमध्ये सगळं हे काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये आहे ना 3 ते 4 मी मोजून नाही पण 5-6 तरी असतील अंदाजे बेडगी मिरची घेतलेली आणि 2 तिखटाच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेलावरती आहे ना ही मिरची चांगली कडक होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. अशी मिरची भाजून घेतली ना तर जी गन पावडर असते ना त्याला बघा हलकासा जो मिरचीचा कच्चा वास असतो ना तो अजिबात येत नाही आणि मिरची ना छान अशी कडक भाजली गेली पाहिजे, त्याच्यामुळे वाटायला सुद्धा अगदी बरी पडते. आता यामध्ये ना काही पुढचे जिन्नस घालूया. तर इथं एक 10 ते 12 मी कढीपत्त्याची पानं, थोडासा लसूण घेतलेला आहे. लसूण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं मी भाजलेले सुकं खोबरं घेतले अर्धी वाटी, अर्धी वाटी म्हणजे थोडंसंच घेतलेले आणि थोडंसं चिंचचा गोळा घातलेला आहे आणि 3 ते 4 चमचे ना मी शेंगदाणे घातलेले आहेत. हे छान खमंग सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचे आणि यामध्ये ना आता आपल्याला सगळ्यात शेवटी जिरं घालायचंय. जिरं जर आपण सुरुवातीला घातलं असतं ना तर काय झालं असतं, जिरं पटकन करपलं गेलं असतं आणि जिऱ्याचा करपट वास चटणीमध्ये लगेच येतो. तर हे चांगलं थंड करून घेतलं की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचंय आणि सुरुवातीला तरी मी डाळी वाटून घेणार आहे आणि म्हणजे सगळं एकत्रच वाटून घ्यायचंय, पण माझं मिक्सरचं जे भांडं आहे ना ते थोडंसं छोटं आहे म्हणून 2 बॅचमध्ये मी वाटून घेणार आहे. आता हे सगळे जिन्नस वाटून घेते. यामध्येच आहे ना मी थोडंसं हिंग घालून घेणार आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा घालणार आहे, म्हणजे सगळ्या चटणीला मीठ आणि हिंगाचा वास येईल आणि एकसारखी आहे ना चटणी वाटून घेऊया. तर इथं बघा अगदी एकसारखी चटणी वाटून झालेली आणि कलरसुद्धा बघू शकताय काय मस्त कलर आलेला आहे. आणि खरं तर आहे ना ही चटणी तुम्ही चांगली 7 ते 8 महिने ठेवू शकता. गरमागरम गुरगुट्या भातासोबत आहे ना वरतून थोडीशी तुपाची धार आणि ही चटणी खाल्ली ना मस्त लाजवाब चव लागते. आता त्याच पॅनमध्ये ना एक अर्धा कप मी शेंगदाणे घातलेले. तर आपल्याला उडपी स्टाईल पीनट चटणी बनवायची आहे आणि ही चटणी थोडीशी वेगळी आहे, करायला सुद्धा वेगळी आहे आणि चव सुद्धा खूप भारी लागते. तर इथं 3 ते 4 बेडगी मिरची घालून घेतलेली आहे. बेडग्या मिरचीऐवजी तुम्ही हिरवी मिरची सुद्धा घालू शकता, पण पीनट चटणी जी आहे ना उडपी स्टाईल त्यामध्ये बेडगी मिरचीच घातली जाते आणि एखाद दुसरी तिखटाची मिरची तुम्ही घालू शकता, पण मी नाही घातलेली कारण लहान मुलं खाणार होती म्हणून मी स्किप केलेली आहे. थोडंसं अगदी चमचाभर तेल घालून घ्यायचंय आणि शेंगदाण्याचा आहे ना हलकासा रंग चेंज होईपर्यंत शेंगदाणे छान असे तळून भाजून घ्यायचेत. यामध्ये एक छोटा कांदा घातलेला आहे, आलं घातलेलं आहे, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि हे परत एकदा छान असं भाजून घ्यायचंय. भाजल्यामुळं काय होतं ना, ही चटणी टिकते छान आणि शिवाय ना चटणीचा सुगंध सुद्धा खूप भारी येतो. आता यामध्ये ना 2 चमचे डाळवं घालून घेतलेले. आता गॅस बंद करते आणि हा मसाला आहे ना असाच पॅनमध्ये थंड करून घेते. आता थंड झाल्यानंतर आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर भांडं छोटं असल्यामुळे ना मी 2 बॅचमध्ये हा मसाला अगदी बारीकसर असा वाटून घेते. तर यामध्ये ना अगदी थोडीशी मी चिंच घातलेली आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर घातलेली आहे. आता हे ना चांगलं बारीकसर असं वाटून घेते. जसं जसं पाणी लागेल ना तसं तसं तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. पण पीनट चटणी जी आहे ना ती अगदी पातळसर नसती आणि अगदी घट्टसर सुद्धा नसती, मीडियम कन्सिस्टन्सीची असते. आता त्याच पॅनमध्ये ना एक चमचा तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये जिरं घालायचं, मोहरी घालायची आणि कडकडीत ही फोडणी या चटणीमध्ये घालायची. मस्त खमंग सुवास येतो. तर बघू शकताय कुडकुडणाऱ्या थंडीमध्ये ना आपण भांड्याचा सुद्धा जास्त बाजार केलेला नाही, अगदी कमीत कमी भांड्यामध्ये पोळी चटणी करून झाली, शिवाय आपली पीनट चटणी सुद्धा करून झालेली आहे. आता थोडंसं यामध्ये मीठ घालायचंय. पाणी तुम्ही ॲडजस्ट करू शकता, तुम्हाला कितपत दाटसर किंवा कितपत पातळसर हवी आहे त्यानुसार. तर तुम्हाला आहे ना ही चटणी दाखवून घेते. बघू शकता काय मस्त झाली की नाही ही चटणी, नक्की ट्राय करा तुम्ही बरं का. आणि इथं बघा अगदी 3 ते 4 तास झालेले आहेत, तांदूळ छान असे भिजलेले आहेत. आता हा तांदूळ कसा ओळखायचा, तर एक तांदळाचा आहे ना तुकडा घ्यायचा आणि हातावर आहे ना असा स्मॅश करून बघायचा. तर बघा तांदूळ मस्त असा भिजलेला आहे, असाच भिजलेला आपल्याला तांदूळ पाहिजे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ना हा तांदूळ मी झाऱ्याने काढून घेते. आणि बघा शक्यतो आहे ना जे तांदूळ भिजवलेलं पाणी असतं ना आणि मेथीचं पाणी असतं ना त्याच पाण्याचा वापर करून आहे ना हे बॅटर छान असं बारीकसर वाटून घ्यायचं. त्याच्यामुळे ना जी इडली बनवतो ना आपण त्याला चव खूप भारी लागते आणि एक स्पॉन्जसुद्धा येतो. आता आहे ना दुसरी बॅच वाटत असताना आहे ना त्यामध्ये थोडंसं आंबटसर दही घालून घेणार आहे मी. कमी आंबटसर असेल ना तरीसुद्धा चालू शकतं, फक्त आहे ना अगदी फ्रीजमधलं दही वापरू नका. तर दुसरी बॅचसुद्धा आहे ना मस्त अशी वाटून झाली, एकत्र करून घेते. एका साईडला मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवते आणि इथं आहे ना मी मुलांना मिनी इडली आवडते माझ्या, म्हणून आहे ना मी मिनी इडलीचं स्टँड घेतलेलं आहे आणि थोडं थोडं तेल घालून घेणार आहे. थोडं थोडं का घातले, कारण जे भांडं आहे ना ते स्टीलचं आहे आणि शक्यतो आहे ना रिस्क नको घ्यायला, पण शक्यतो म्हटलं इडली नको चिटकायला. आणि खरं सांगते अजिबात चिटकत नाही इडली जर तुम्ही थोडंसं तेलानं ग्रीस करून घेतलं तर भांडं. तर यामध्ये ना मी थोडं थोडं बॅटर घालून घेणार आहे, पण त्या अगोदर आहे ना जे आपण तांदूळ वाटून घेतलं होतं ना त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आपल्याकडून विसरून गेलं होतं, म्हणून आहे ना मीठ घालून घेते. आणि आता आपण ही इडली जी बनवत आहोत ती अगदी झटपट बनवणार आहोत. तर त्यासाठी ना यामध्ये एक पाऊच मी इनो फुल्ड सॉल्ट घालून घेणार आहे. त्याच्यामुळे ना जी इडली आहे ती अगदी झटपट फॉर्मेंट होते आणि शिवाय त्याला जाळीसुद्धा अगदी सुरेख येते. आता इडलीचं जे पीठ असतं ना ते अगदी पातळसर नसतं बघा, हलकंसं आहे ना घट्ट ठेवायचं. त्याचं कारण असं आहे की बघा इडलीचं पीठ जितकं घट्ट असेल ना तितकीच आहे ना इडलीला जाळी चांगली येते. बऱ्याचदा आहे ना आपण काय करतो, इडलीचं पीठ हलकंसं पातळसर केलं ना तर इडलीला आहे ना पाहिजे अशी जाळी अजिबात येत नाही. तुम्ही एकदा आहे ना नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला स्वतःलाच अनुभव येईल. तर मी सुद्धा आहे ना खूप अनुभवातूनच शिकलेली आहे. तर हे चांगलं एकदा फेटून घ्यायचं आणि बघू शकताय जसं जसं हे पीठ फेटलं जातं ना तसं तसं पीठ छान असं फुगलं जातंय. आता हे पीठ आहे ना जास्त वेळ ठेवायचं नाही आणि एका साईडला आपण पाणी तर गरम करायला ठेवलेलंच आहे. तर पटापट आहे ना मिनी इडलीच्या स्टँडमध्ये हे सगळं बॅटर थोडं थोडं करून असं घालून घेते. तर माझी थोडीशी गडबड झाली त्याच्यामुळे ना तुम्ही बघू शकताय थोडंसं बॅटर आहे ना एकमेकाला चिकटलं गेले, पण असो काही नाही, आपणच खाणार आहे. तर पाणी चांगलं गरम असताना स्टँड लगेच आपल्याला इडलीचा त्यामध्ये ठेवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आहे ना मी इथं दुसरा जी हलकी मोठी इडली असते ना त्या इडलीचं स्टँडसुद्धा रेडी करून घेतलं आहे. हलकासा टॅप करून घेतला आहे आणि लगेचच आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये हा स्टँड ठेवून घ्यायचा आहे. वरतून लगेच झाकण ठेवायचं आहे आणि ही प्रोसेस केली ना तर इडली आहे ना खरंच खूप छान निघते आणि शिजते सुद्धा खूप सुंदर. तर एक 10 मिनटं आहे ना इडली मीडियम हीटवर चांगली अशी शिजवून घ्यायची आहे आणि 10 मिनिटानंतर आहे ना इडली बघा चांगली अशी शिजली माझी. आणि परत आहे ना मी तुम्हाला सुरीच्या साह्याने आहे ना ही इडली कितपत आणि कशी शिजली आहे ती सुद्धा दाखवते. तर बघा बॅटर जे आहे ना सुरीला अजिबात जास्त चिटकत नाहीये आणि परत यावरती झाकण ठेवायचं आहे आणि इडली जी आहे ना ती यामध्येच मुरवून घ्यायची. तर एक 10 मिनिटानंतर आहे ना दोन्ही प्लेटी मी एका साईडला काढून घेतल्या, कारण त्या थंडसुद्धा झाल्या पाहिजेत. आता इथे ना मी बनवणार आहे त्याच बॅटरपासून थंड. तर या इडलीला काय म्हणतात मला काय माहिती नाहीये, पण मी काय केलंय ना साऊथमध्ये जे साऊथचे हॉटेल आहेत ना तिथं मी खाल्ली होती, पण याचं नाव मला माहिती नाही. तुम्हाला जर याचं नाव माहीत असेल ना तर मला कमेंटद्वारे कळवा. आणि मी इथं आहे ना एक प्लेट घेतलेली, या प्लेटमध्ये ना सगळं म्हणजे जितकं बसेल ना इतपतच घालायचं आहे आणि थोडंसं वरती जागा ठेवायची, कारण ही इडलीसुद्धा आहे ना छान अशी फुगली जाते. थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला आहे ना ही प्लेट आहे ना उकळत्या पाण्यामध्ये ठेवून घ्यायची, त्याच्यामुळं इडली आहे ना पटकन शिजली जाते आणि एकसारखी आहे ना निघालीसुद्धा जाते. तर तिथं मोठी इडली आहे ना ती शिजतीये तोपर्यंत आहे ना इथं एक इडली तुम्हाला काढून दाखवते. तर सुरीला थोडंसं तेल लावून घेतलं आहे मी आणि याचेत ना कोपरे असे मोकळे करून घ्यायचे. तर बघा इडली किती मस्त निघालेली आणि जी प्लेट आहे ना ती सुद्धा अगदी क्लीन निघाली. प्लेटला अजिबात बॅटर चिकटलेलं नाही आहे आणि इडलीसुद्धा आहे ना इतकी हलकी झालेली आहे ना, अगदी आपली जसं कापूस असतो की नाही अगदी कापसासारखी हलकी फुलफुलीत ही इडली करून तयार झालेली आहे. तर आपली आहे ना जी मोठी इडली होती मोठ्या प्लेटमध्ये ती सुद्धा चेक करते. तर ही सुद्धा आहे ना इडली बघा अगदी 10 मिनिटांमध्ये छान अशी शिजलेली आहे. आता हलकी थंड झाल्यानंतर आहे ना एका प्लेटमध्ये काढून घेते आणि ही इडलीसुद्धा आहे ना तुम्हाला दाखवते. तर बघा इडली जर व्यवस्थित शिजली असेल ना तर इडली जी आहे ना ती आपोआप कडा सोडायला सुरुवात करते. पण मला झालेली इतकी गडबड, तर थोडंसं आहे ना बघा मी गडबड केल्यामुळं काय झालं, जे कोपरेला आहे ना कोपरे व्यवस्थित निघाले नाही, पण इडली ना बघू शकताय मस्त अशी स्पॉन्ज झालेली आहे, हलकी फुलफुलीत झालेली आहे आणि याला आहे ना जाळीसुद्धा खूपच भारी आलेली आहे. पण मला थोडीशी भीती वाटत होती की इडली मोडते वगैरे का काय, पण अजिबात नाही, मस्त झाली बरं का इडली आणि चवसुद्धा आहे ना खूपच भारी आली या इडलीला. यामध्ये जे आंबट दही घातलं होतं ना आपण त्याचा हा फायदा झाला बरं का. अगदी जसं फॉर्मेट केलेली इडली लागते ना अगदी सेम तशीच ही इडली लागत होते. अजिबात असं वाटलं नाही की ही इडली अगदी इन्स्टंट बनवलेली आहे आणि शिवाय यामध्ये रवा अजिबात वापरलेला नाही आहे, अगदी तांदळाची आणि नॅचरल ही इडली तयार झालेली आहे. तर या इडलीवर आहे ना थोडीशी तुपाची धार घालून घ्यायची आहे. तूप असेल तर तूप घाला, पण तुपाने आहे ना चव भारी लागते. याच्यावर जी आपण गन पावडर बनवली होती तर साऊथ इंडियामध्ये याला पोडी चटणी म्हणतात, काही ठिकाणी गन पावडर म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कळवा. आणि आपण जी केलेली पीनट चटणी, इतकं कॉम्बिनेशन भारी लागतं ना, नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि हो, इथंपर्यंत व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ नक्की कुठून बघताय नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.